नमस्कार मंडळी, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आज खूप छान असं सासूबाई गवळण म्हणणार आहेत, तर नक्की ऐकायला बघायला विसरू नका.
काठी घडा फोडिला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला. आशा मज त्या श्रीकृष्णाची, होणार सून मी त्या यशोदाची. आशा मज त्या श्रीकृष्णाची, होणार सून मी त्या यशोदाची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला. मजले मी होते निज मंदिरी, अवचित आला कृष्ण मुरारी. नेहमी होते निज मंदिरी, अवचित आला कृष्ण मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला. जनी म्हणे ऐशा रीती, समजावी ते काना प्रती. जनी म्हणे ऐशा रीती, समजावी ते काना प्रती. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा कृष्णाने काढिला.